श्री स्वामी समर्थ. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी प्रकटले. या दिवसाला स्वामी प्रकटदिन किंवा स्वामींची जयंती असे म्हणतात. हा दिवस म्हणजे लाखो करोडो स्वामी भक्तांचा श्वास आहे. स्वामी समर्थांच्या प्रकटदिनी मठात ठिकठिकाणी मोठे उत्सव असतात. स्वामींच्या पालख्या निघतात. अतिशय मंगलमय वातावरण असते. या दिवशी स्वामी भक्तांनी संपूर्णतः उत्सवात स्वतःला झोकून द्यावे. उत्सवाच्या आयोजनात, मठाच्या आरास कामात, स्वच्छतेस हातभार लावावा. स्वामींची मनपूर्वक सेवा करावी. या दिवशी स्वामी भक्तांनी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन, पंचोपचार पूजन करावे, गोडधोड ठेवावे. स्वामी चरित्र, गुरुलीलामृत या ग्रंथांचे पारायण करावे. शक्य झाल्यास श्री क्षेत्र अक्कलकोटला दर्शनासाठी जावे. या दिवशी उपवास धरावा. त्याचप्रमाणे यथाशक्ती श्री क्षेत्र अक्कलकोट आणि गरिबास दान द्यावे. अन्नछत्रास सहाय्य करावे. स्वामींच्या अन्नछत्रास सहाय्य करावे, धान्य द्यावे. घरात पूजन करावे. घरी स्वामींची तस्वीर किंवा पादुका असतील तर त्यांची पूजा करावी. केळीच्या पानावर सात्विक नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात बेसन लाडू आणि पुरणपोळी ठेवावीच. स्वामींना आवडतो म्हणून हा नैवेद्य ठेवणे आवश्यक आहे. लहान मुलांना या दिवशी स्वामींच्या आवडत्या कडबोळ्या अनाथाश्रमात जाऊन वाटाव्यात. अखंड नामस्मरण करावे. स्वामी स्तोत्रे, मंत्र, पोथी वाचन यात दिवस अखंड स्वामी नामस्मरणाने घालवावा. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांच्या मुख्य चार अवतारांपैकी एक होते. हे सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. स्वामी हे नुसतेच दत्तांचे अवतार नव्हते, तर ते एक प्रखर, तेजस्वी आणि अविनाशी दैवी पुरुष होते. स्वामींनी गांजलेल्या, खचलेल्या, पिचलेल्या आणि दुर्बल माणसाला कनवाळू दैवत असलेल्या दत्तभक्तीचा खरा मार्ग दाखवून त्यांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला होता. स्वामी हे अतिशय भक्तवत्सल आहेत. त्यांचा भक्तिमार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थविरहित आहे. स्वामी समर्थांनी नुसते चमत्कार केले नाहीत, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभे करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो, घरगुती वाद असो, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचे प्रश्न सोडवून त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य केले आहे. स्वामींचे वर्तन हे चमत्कारिक होते. स्वामींनी भक्तसमूहाला दिशादर्शन करण्यासाठी आणि दत्तात्रयांच्याच भक्तीचा प्रसार करण्यासाठी अनेक चमत्कार केले. पण स्वामींच्या भक्तिमार्गात अंधश्रद्धेला अजिबातच थारा नव्हता. त्यांनी भक्तांना अंगाऱ्या धुपाऱ्यापासून दूर ठेवले. हे त्यांच्या भक्तीचे विशेष. स्वामींनी कोणत्या भक्ताकडून काही मागणी केली हे असे अशक्यच होते.
त्यांना फक्त खरी भक्ती हवी होती. भक्ताला खर्चात पाडणे त्यांना आवडत नसे. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही सर्वार्थाने भक्तांना तारणारी आहे. संकटसमयी नुसते स्वामींचे स्मरण केले तरी स्वामी मार्ग दाखवतात असा शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटाला सामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहे. स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात. त्यामुळेच स्वामी समर्थांच्या भक्तगणांमध्ये प्रतिवर्षी बरीच वाढ होत असते. आजही स्वामींच्या चमत्कारांचे, त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पावलोपावली त्यांच्या भक्तांना मिळत आहेत. श्री स्वामी समर्थ.